नमस्कार मैत्रिणींनो, यशराज रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहे कांद्याची पात. पहा, शेतातून आपण पात आणलेली शाळेतून, ते साफ करून वगैरे घेतली मी. हिरवी आणि छान पात होती बघा ती शेतामधली आपल्या. तर ही कांद्याची पात आता आपल्याला बनवायची. तर हिला आपण पहिले कापून घ्यायची बारीक. ही थोडीशी मी कापली बघा. कांद्याची पात जेवढी बारीक कापता येईल तेवढी बारीक कापायची, म्हणजे ती छान होते. तर ही पात आपण कापून घेऊया आणि कांद्याची पात बनवूया. आता ही भाजी आपली कापून झाली, धुवून पण घेतली आपण ती. आणि इथं आपण कांदा कापलाय बघा, ते कवळे कांदे होते ते पण आपल्याला कापून टाकायचे फोडणीला. आणि ही लसूण आणि हिरवी लाल मिरची आपण घेतली, तर ही मिरची आता वाटून घेतलेली आहे आपण. आता आपण त्याच्यानंतर कांदा आपण कापलेला कांदा होता तो बारीक ओले कांदे, ते कांदे टाकायचे तळायला. त्याच्यानंतर आपल्याला टाकायची मिरची. तर हे मिरची आणि कांदा आपल्याला जिरं वगैरे सगळं व्यवस्थित तळून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला मूग डाळ पण टाकायची थोडीशी. तर हा कांदा परतून घेऊया आपण. कांदा परतला की त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे आपण. आता आपला कांदा आणि लसूण छान परतून झाले, मिरची त्याच्यात टाकूया आपण कांद्याची पात. ही कांद्याची पात त्याच्यात टाकून घ्यायची. त्याला थोडंसं आपल्याला पाणी पण टाकावं लागेल मुगाची डाळ शिजण्यासाठी. ते छान परतून घ्यायचं. आपण आज लाल मिरची टाकली त्यामुळे त्याचा कलर लाल झालाय. दरवेळी आपण हिरवी मिरची टाकतो. ते छान शिजू द्यायची भाजी. मुगाच्या डाळीला शिजायला पाणी लागतं आणि पातीला पण. तर कांद्याच्या पातीला पाणी लागतं बघा शिजायला. तर बऱ्यापैकी पाणी आपण टाकायचं. थोडीशी चिमूटभर मीठ आपण त्याच्यामध्ये टाकले, थोडीशी हळद पण टाकली, छोटा चमचा अर्धा. तर ह्याला शिजायला आपल्याला एक पाच मिनटं लागतील. मुगाची डाळ शिजेपर्यंत आपल्याला ती भाजी शिजवायची बघा. तर आता ह्याला शिजू देऊया आपण. हे बघा, आता आपली कांदा पात शिजून निघली. कांदा पात आपल्याला थोडी ओलसरच ठेवायची, एकदम सुकी फडफडीत नाही बनवायची. किती छान झाली. आज आपण लाल मिरचीतली बनवले त्यामुळे त्याला वेगळाच कलर आला बघा, छान दिसते. आता ही कांदा पात आपल्याला बाजरीच्या भाकरीबरोबर पण छान लागते खायला. आणि हे गव्हाच्या रोट्या असतात बघा, ते यू पी बिहारचे असतात लोक, ते बनवतात त्या रोट्या. त्या रोट्याबरोबर तो खूप छान लागते कांद्याची पात. आणि आपण किती सुंदर दिसते ती, म्हणजे छान लाल लाल आणि हिरवा कलर पाहू शकता तुम्ही.
सुंदर कलर तिला आलाय बघा. मीठ थोडंसं कमीच टाकायचं, लगेच खारट होती. आपण पण कमीच टाकलंय. गरमागरम भाजी आणि भाकरी खूप सुंदर लागते. पहा किती छान दिसते ती.